बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे साताऱ्यातून. साताऱ्यातल्या कराडमधली अमेरिकेत शिकणाऱ्या पस्तीस वर्षीय नीलम शिंदेचे वडील आणि भावाला आता व्हिसा मिळाला आणि त्यामुळे आता लवकरच ते अमेरिकेसाठी रवाना होणार आहेत. अमेरिकेतील कॅलिफोर्नियात नीलम शिंदेचा अपघात झाला आणि या अपघातानंतर ती कोमात गेली आहे आणि आता तिच्यावर पुढचे उपचार करण्यासाठी तिच्या रक्ताच्या नातेवाईकांची गरज होती. मात्र नीलम शिंदेच्या वडिलांना व्हिसा मिळण्यात अडचणी येत होत्या आणि आता राज्य सरकारच्या मदतीनं अखेर नीलमच्या वडिलांना व्हिसा मिळाला आहे.
चौदा फेब्रुवारी इथे यू एसच्या कॅलिफोर्नियामध्ये साताऱ्यामधल्या नीलम शिंदेचा अपघात झाला. मात्र नीलम तिथे झुंज देत असताना तिचा जे वडील आहे, तिचा जो भाऊ आहे, ते इथे झुंज देत आहेत व्हिसा मिळवण्यासाठी. एक खूप आनंदाची गोष्ट म्हणजे नीलमच्या कुटुंबियांना व्हिसा मिळालेला आहे. तिचे भाऊ, तिचे वडील आणि तिचे मामा इथे माझ्यासोबत आहेत. तिच्या भावाशी आपण आधी संवाद साधूया. गौरव, काय सांगशील? सर्वात आधी म्हणजे अभिनंदन, तुम्हाला व्हिसा मिळालेला आहे. नेमकं हा प्रोसिजर किती लांब होतो तुम्हाला व्हिसा मिळवण्यासाठी?
अ, खूप जास्त म्हणजे आता या बाब बाबतीत काय बोलू, म्हणजे खूप जास्त हेक्टिक होते आमच्यासाठी. आणि म- महत्त्वाचं म्हणजे अ, आम्हाला ते प्रेशरदायक म्हणजे खूप जास्त टेन्शन देणारी गोष्ट होती की आमची पोरगी एकटी आहे, आम्हाला तिथं जायचं आहे, पण आम्हाला सुरुवातीला इथून काही हेल्प भेटत नव्हती. त्यामुळं थोडं पण आता जे काही हेल्प भेटली आहे मीडियामुळं किंवा आपल्या गव्हर्नमेंटमुळं ते खूप जास्त समाधानकारक वाटते.
नेमकं सरकारकडून तुम्हाला काय मदत मिळाली आणि कोणी कोणी मदत केली?
अ, असं म्हणलं तर अ, सरकारकडून महत्त्वाचं विजासाठीच मदत मिळाली. म्हणजे पूर्णपणे सर्व काही प्रोसेस त्यांच्या थ्रू झाली. म्हणजे त्यांनी जे काय स्लॉट बुकिंग वगैरे आम्हाला करून इमर्जन्सीमध्ये आमची जी काय तळमळ बघून आम्हाला म्हणजे देवेंद्र फडणवीस जे असतील आणि त्यांची पूर्ण टीम जे असेल, अ, अजित पवार जे असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, मुरलीधरजी मोहोळ साहेब असतील, सुप्रिया सुळे जी असतील, अतुल बाबा, अ, आमारे के श्रीनिवास पाटील असतील, बाळासाहेब पाटील यांनी म्हणजे खूप जास्त त्याबद्दल आम्हाला हेल्प केली.
गौरव, नेमकं चौदा तारखेला काय काय घडलं, नेमका फोन कोणाचा आला, कधी आला आणि त्यांनी काय सांगितलं?
चौदा तारखेला ती अ, संध्याकाळी यू एस टाईमनुसार पावणे सातच्या आसपास ती चालत होती. अ, चालत असताना मागून एक एकशे वीसच्या स्पीडनं कार आली. त्या कारने खूप जोरात तिला म्हणजे धडक दिली आणि त्या धडकेत तिला ब्रेनला, दोन्ही पायांना, हाताला, बरकड्यांना खूप जास्त मार लागला. त्यामध्ये ती कोमात आहे. तिच्यावरती दोन सर्जरी झाल्यात ब्रेनवरती, ब्लिडिंग थांबवण्यात यश आलंय. आणि आत्ता कालच्या कॉलनुसार तिची जी अ, परिस्थिती आहे ती आता थोडीशी डॉक्टरांच्या कंट्रोलमध्ये आहे असं सांगितलं.
सगळ्यात पहिला कॉल कोणाला आणि कॉल कोणी उचलला?
सगळ्यात पहिला कॉल आला मामांना, म्हणजे तिच्या मुलीच्या दिदीच्या मामांना. असं.
मुलीचे मामा इथे आपल्यासोबत आहेत. मामा, काय सांगाल, जेव्हा तुम्हाला हा पहिला कॉल आला तेव्हा नेमकी तुमची काय परिस्थिती होती त्यावेळेला?
नाही, एकदम ज्यावेळेस आम्हाला सकाळी पावणे सहाच्या दरम्यान फोन आला आणि तो इंटरनॅशनल कॉल नव्हता, आपला इंडियन कॉल होता, मी ते उचलला. त्यानंतर जे ज्यावेळेस झाला आपल्याला ही परिस्थिती, त्यावेळेस मला असं ब्लँक झालो आणि मला पूर्ण काही म्हणजे सुचलं नाही. एक पाच दहा मिनटं मी असं गप्प बसलो. मग पुन्हा त्यांच्याकडून ती सगळी माहिती घेतली आणि नंतर मग आम्ही ह्या फॉलोअपला लागलो की काय आपल्याला आता कसं मदत मिळेल. मग पहिल्यांदा आम्ही या ठिकाणी आमचे जे स्थानिक जे माजी खासदार आहेत श्रीनिवासजी पाटील साहेब, माजी आम सहकार मंत्री बाळासाहेबजी पाटील, अतुलजी भोसले यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांच्याकडून आपण त्यांना फॉलोअप घ्यायला लागलो. पण तोपर्यंत आम्ही ऑनलाईनमध्ये प्रोसेसमध्ये गेलो, तर ऑनलाईनमध्ये प्रोसेसमध्ये गेल्यानंतर ह्याने आम्हाला रेग्युलरमध्ये ठेवलं. त्यामुळं अजून आम्हाला सव्वीस किंवा सत्तावीस अठ्ठावीस मार्चपर्यंत तारीख मिळाली नसती. त्यामुळं आम्ही टेन्शनमध्ये आलो की आता आपल्या मुलीला आपण भेटू शकतो का, त्यामुळे ती अडचण झाली.
अ, नीलमचे वडील देखील इथे आपल्यासोबत आहेत, तानाजी सर. अ, बाबा, काय सांगाल, मुलीला अखेरीस तुम्हाला भेटण्याची संधी मिळत आहे, अ, नेमकं काय वाटतं, या क्षणाची काय भावना आहे? व्हिसा तुम्हाला मिळाला आहे, मुलीला भेटण्याचा अ, तुम्हाला आता वेळ मिळतोय, योग मिळतोय, नेमकी कसं भावना तुम्ही व्यक्त कराल?
मी लहानाचं मोठं झाल्यापासून मी तिला फार लाडाने तिच्या शिक्षणाला कुठं अडालो नाही किंवा काही नाही. काय ती तिला फक्त एकच आम्ही सांगितलं, तू स्ट्रॉंग राहा, स्ट्रॉंग राहून तुझं शिक्षण तू पूर्ण कर. असं करत करत ती आपल्या स्वतःच्या पायावर उभी राहून ती अमेरिकेला गेली. आणि परमेश्वरानं काय आमच्याकडनं चुकलं असेल किंवा काय झालं असेल त्याची सजा आम्हाला काय परमेश्वर देतो हेच आम्ही बघ. गेल्या वर्षी आमची मंडळी गेली आणि आत्ता मुलीचं असं झालं. म्हणजे हा आमच्या पाठीमागे एवढा त्याग आहे की काही बोलू शकत नाही. पण उद्याच्याला मी जाणार, मुलीला भेटणार, चांगलं जेवढे म्हणाल तेवढी तिची सेवा सकट करणार.
तुम्हाला व्हिसा मिळालेला आहे, व्हिसा किती काळासाठी आहे आणि आता तुम्ही यू एससाठी कधी रवाना होणार आहात?
विजा आम्हाला एक वर्षाचा मिळाला आहे. आता तिथं ती बरी झाल्यानंतरच आम्ही तिला घेऊन इकडे निघणार. काय बस, बाकी काही नाही. तिला बरं वाटावं एवढीच परमेश्वराला आमची मागणी आहे की ती त्यातनं सावरावी, एवढंच, बाकी काही नाही.
अ, बाबा, नीलम गेले किती वर्ष यू एसमध्ये आहे नेमकं?
मग पाच एक वर्ष, पाच सात वर्ष झाली असते. ते आता एम एच्या शेवटच्या ह्याला आहे. पण आहे तिचं ती शिक्षण आणि पहिल्यापासून तिचं शिक्षणावर जोर फार होता, हुशार होती, टॅलेंट होती त्याच्यात. आता काय, आता परमेश्वराने हे केलंय की ठीक आहे, काय त्याला या तोंड द्यायचं आपण, काय का असेना द्यायचं तोंड, काय करणार.
लहानपणापासून नेमका नीलमचा स्वभाव कसा होता, कशी होती ती, आता कशी आहे?
लहानपणापासून तिचा स्वभाव असा शिक्षणाच्या बाबतीत छान होता.
मामा.
काय शिक्षण तिचं चांगलं होतं. शिक्षणाचे तिच्या शिक्षणाकडे बघून मला फार कौतुक वाटायचं तिचं. बस, आणि ते केलं शिक्षण तिने तसं त्या पद्धतीने.
हो, आता नेमकं तुम्ही मुलीला भेटायला जाताय, इथून नेमकं काय सोबत घेऊन जाणार तिला भेटताना?
आता काय, फक्त ते परमेश्वराला एकच मागणी केलेली आहे, हीच सदिच्छा तिच्या पुढे ठेवणार आहे बस, बाकी काही नाही, की तिला त्या संकटातून बाहेर काढ. आमची एकच आहे, आमची एकच मागणी परमेश्वराला आहे की त्यांनी संकटातून बाहेर काढावं या.
अगदीच आपण पाहत अगदीच आपण पाहतोय की नीलमचे जे वडील आहेत ते इथे भावूक झालेत आणि निश्चितच भावूक होण्याचं मागचं कारण देखील आपण पाहिलं की त्यांची जी लेक आहे ती यू एसमध्ये मृत्यूशी झुंज देत आहे आणि झुंज देताना तिच्या वडिलांना अखेरीस एक वर्षाचा व्हिसा मिळाला आहे. तिच्या वडिलांना आणि तिच्या भावांना एक वर्षाचा व्हिसा घेऊन हे सगळेजण आता यू एसला जाणार आहेत आणि नीलमची भेट घेणार आहेत. आणि नीलमचा भाऊ देखील आपण त्याच्याशी संवाद साधला, नीलमच्या मामांशी देखील आपण संवाद साधला आणि तिच्या कुटुंबियाशी संवाद साधला आणि त्यांच्याकडून जाणून घेतलं की नेमक्या त्यांच्या काय भावना आहेत, नेमकं आता नीलमची स्थिती कशी आहे. जी माहिती आपल्याला तिच्या भावाने दिली त्या माहितीनुसार नीलमची स्थिती आत्ता सध्या तरी स्थिर आहे. तिचं फक्त जे, अ, मेंदूमध्ये रक्तस्राव आहे तो होत नाहीये, त्यामुळे ती कोमामध्ये आहे आणि त्यामुळे, अ, जरी तिची कंडिशन ओके असली तरी कुठे ना कुठेतरी धोका हा थोडासा आहे. त्यामुळे उद्या ते यू एससाठी रवाना होताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत आणि एका वर्षासाठी त्यांचा व्हिसा आहे पूर्णपणे नीलम बरी झाल्यानंतरच ते तिला इथे पुन्हा एकदा भारतात घेऊन येणार असल्याची माहिती देखील त्यांना दिली आहे. त्यासोबतच जर आपण पाहिलं तर मग अनेक राजकीय नेत्यांनी देखील नीलमची, नीलमसाठी पुढाकार घेतला आहे, नीलम बरी व्हावी यासाठी प्रार्थना देखील केल्या आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीक जाधवसह Jui Jadhav, N D T V Marathi, Mumbai.